नमस्कार मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी मस्त गेमिंग ॲप्लिकेशन घेऊन आलो आहे. त्याचं नाव आहे रमी सर्कल. हा एक सुरक्षित गेमिंग ॲप्लिकेशन आहे आणि इथे तुम्ही गेम खेळून पैसे जिंकू शकता. रमी सर्कलमध्ये एक करोडपेक्षा जास्त ॲक्टिव्ह प्लेयर्स आहेत, जिथे तुम्ही रोख गेम खेळून पैसे जिंकू शकता. रमी सर्कलवर इन्स्टंट विड्रॉवल हे वैशिष्ट्य आहे, म्हणजे तुम्ही जिंकलेले पैसे तुमच्या बँक खात्यात त्वरित आणि मोठ्या सहजतेने ट्रान्सफर करू शकता. रमी सर्कलवर रमी खेळणं खूप सोपे आहे आणि ते माझ्या फोनमध्ये खूप स्मूथ चालते. तुम्ही स्क्रीनवर पाहतच असाल. तर तुम्ही देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून डाउनलोड करा आणि फर्स्ट डिपॉझिटवर दोन हजार पर्यंत बोनस सुद्धा मिळवा. तुम्ही पण रमी खेळा आणि जिंका रोख.
या गेममध्ये आर्थिक जोखीम समाविष्ट आहे आणि याची लत लागू शकते. कृपया स्वतःच्या जिम्मेदारीवर खेळा.
हॅलो गाईस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. ना आजचा ब्लॉग तुम्हाला समजला असेल तर सगळ्यांना हॅपी होली. आज होलीची पार्टी करायची आहे मला, तर काहीतरी अलग करणार आहोत. अलग म्हणजे लईच अलग काहीतरी. पोपटीमध्ये बाव बीव टाकू, डबा तंदुरी बनवणार आहोत, अजून लई काही ना काही बनवणार आहोत. आता निघलो ना मी, अकरा वाजलं न जाऊन तिथंशी माहिती आहे ना तुम्हाला स्पॉट. सगळ्या पार्ट्या जाय होता ना तयाशीच तयाच फुल आठ जागा आहे ते आमच्यासाठी, कारण कंची जागा राहिलीच नाही, एकूच जागा आहे आमच्यासाठी न ती लई बेस्ट आहे आमच्यासाठी. आम्ही त्या चालून पार्टीला. आता असना मासा घेतलाय, त्या गेल्यावर दाखवते तुम्हाला. असना मासा एका एका काय तुमच्याकडे काय बोलता, खबरू, पंटूस, गुबरू गुबरू इंग्लिश मासा असा त्याला बोलता काही ना काही. तर तुम्ही बघा फुल ब्लॉग बघा, फुल अडवणार आहे. गाईज भूत भेटलं न भूत अरे कलर लावायला आलं.
लाल बिजा आम्हाला टाकून होतं बस.
Happy Holi, happy Holi. हो नाव उराशील बाईला
हाँ भाई, कैसी लगी आगे स्वाद?
आलोय का यासाठी आलास का तू? भूत बनवला डायरेक्ट येऊन. म्हणाल तर काय आज रायाशी काय ये बघतोय तर यो आला. मुन्याने येऊन भूत बनवला ना. आता मी लोकेशन वालो, थोडा घरा गेलेलो, सामान राहिलेला तो आणायचा होता. कसा सीन होते तुम्ही बघा, फुल आड सीन ना जाय ना. पक्क्या डिशेस बनवणार आहोत न. पोपटीमध्ये आम्ही विचार केलाय बाव पण टाकू, डबा तंदुरी बनवायची. <laughs> डबा तंदुरी काही बी नाव आणलंय म्हणजे डब्यान तंदुरी बनवायची. डब्यान डबा माहिती आहे ना, तेलाचा डबा असतो आपला, त्यान तंदुरी बनवायची. उन्हाळ्याचा सगळा पाला पडतोय मिठांचा.
त्याला जमीन टणकरतस माणसाच टणकर.
आहे आहे ना, प्रत्येक फेरी येतो ना तो तो भारी वाटतं अजून ना. आता तर लईच भारी वाटतंय, कारण सगळा असा थंडावा वाटतंय ना. लावलाय बघा, ही मेथी आहे या काही नाही, डेटी बिटी लावल्यान फुल थंडावा. आता पाणी बिनी मारू शकतो, पाणी पण आहे आमच्या घरी. आमच्या घरी डबा नव्हता, डबा भेटतच नव्हता काय अशी, म्हणजे डब्यानं मला यो बनवायचा आहे ना तंदुरी. तर इथं आहे डबा, त्याच्यात माती आहे, ती माती खाली करतो ना मी.
आता त्याला फुल असा धुवू, एकदम चकचकीत धुवू डब्याला, त्याच्यानं आम्ही यो बनवू तंदुरी, अशी हाडवाली तंदुरी वाफव झाली पाहिजे डायरेक्ट. पालना बघू शकता तुम्ही, शीट बीट लावलाय. बहारो फूल बरसाओ तेरा महबूब आया.
वाला शब्द
आमचं पाणी बिणी फुल हाड आहे आता, काही टेन्शन नाही. यो डबा आहे ना, फक्त त्याच्या साईडशी असा त्याला कव्हर केलेला असेल, पण कोंबडीला काही लागणार नाही, म्हणजे टच होणार नाही, फक्त वाफ येईल डब्यामुळं न त्याच्यावर शिजल कोंबडी असं आहे. तरी पण एकदम पूर्ण क्लीन करून घेतो डबा, असा नाही का कैसा वापरू. कायसे नाही माहिती का आता असं नाही एका आणलाय एका फंटूस काय जोकर काय बोलतात तुमच्या इंग्लिश मासा, अजून काय कुबरू गुबरू गुबरू बिबरू, हा गुबरू बिबरू बोलता आणि सगळे.
इंग्लिश गुबरा वाल
आम्ही यो पोपटीन टाकणार आहोत केलीचे पान आण गुंडलून असा. पहिला याला आता मॅरिनेट करतून कसा सीन होते बघू. अजून काय सीन नाही माहिती का, गोव्याशी वालू आणली, हे बघा बॅगन भरून गोव्याशी वालू आणली.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
हे असं बाहेर जाऊन पण तुम्हाला असं वातावरण भेटणार नाही, तसं आमच्याजवळ अजून हाय, पण साईडला फुल भरा भरा जपलाय नाही, सिडकोला इकला नाही अजून. <laughs> आम्हाला पोपटी पण करायची आहे, त्यासाठी पाला अशी काही नाही आता, आम्हाला ते साईडला जावं लागेल. ते साईडला असेल काशी बिशी लावलेली आहे, असते असते पाला खुरू फक्त पोपटीचा, जास्त काही करणार नाही. पण वाट कशी आहे, कलशी घुसायचे. गाईज बघा तुम्ही कसं आम्हाला जावं लागते आतमध्ये. फोन पकड, मी पण येतोय. तर काय करायला लागतो बाबा, काट भरला काय वी आलो न खरा, पण परत जाता जाव कैसा त्यात नाही समजा. काशी बघू शकता तुम्ही, काय दुधे हे बघा, ही काशी असता अशी न यो दुध्या लव लौकी लौकी गाईज लौकी. अजून खाली वांगी बिंगी लावली आणि वांग आलाय बघू शकता तुम्ही.
हा हा तोच तोच पोपटीसाठी लागणारा पाला आम्ही घेतो ना आता पक्का. मी बघू शकता इथं टमाटर पण लावली काय टमाटर आमच्या काय बोलता माहिती आहे का, चांबाठी. चांबाठी पण लावली चांबाठी. तुमच्या काय बोलतात? तुमच्या काय टमाटरच बोलतील, अजून काय बोलतील. आवरा पाला घेतलाय, आता त्याला साफ करू न मस्त पोपटी बनवू. पोपटी प्लस डबा तंदुरी बघू कशी होते आज. आता काय नाही माहिती का यान एका गुंडला आता
तुमचा मास्टर शेफ बाई हो.
टर्कीचा मास्टर
मसाला लावू का नको?
तो पक्क मोठा काही ना काही बनवत असं.
तुटल ना पण नाही तुटत. तो आईसा मीठ टाकतो तो.
पोपटी रेडी होते आमची. तोपर्यंत काय करायचं अजून दुसरा प्लॅन हा डबा डबा तंदुरी बघू काय नवीनच आहे, पहिल्यांदा करतो ना आपण, आधी केलता नाही, पहिल्यांदाच करतो, बघू कसा होतंय.
पहिल्यांदा
आम्हाला डबा तंदुरी बनवायच्या आधी मटण बनवायचं आहे. मटण पण बनवतो पहिला. मटण रेडी होते आमचं आता.
मीठ मसाला.
ना कुक आहे ना आमचा, लय डेंजर आहे बा पहिलेपासून. काठी ठोकायला लागल त्यान, काठी व कोंबरी, त्याच्यावरती डबा, त्याच्या साईडची आग, असं करत आहे मला. सरळ घे सरळ. आमची आता पोपटी रेडी झाली ना, या तंदुरी ठेवतून.
पहिल्यांदाच ट्राय करतो बरं.
हा पहिल्यांदा ट्राय आहे, बघू कशी होईल माहित नाही. कोंबरी पण एकदम बारकी आणली तर आऊशी दिसतंय. घे चल. हा हे चल
आणतो उचलून.
मालवण एक आहे, याची शक्ती चालली. आता काय करू? शक्ती का उर आत्ते बच्चा हाय चांगला.
मटन मिटन रेडी आमचा आता ना, सगळा खातून पोपटी तर खाली ना. आता तो रेडी झालाय का बघायला लागेल. काय तो आपला डबा तंदुरी तुम्ही बघू शकता, लेग पीस तंदुरी.
अरे बड़ा कमजोर लेग पीस है, इस मुर्गी को पोलियो हो गया था क्या?
गावठी कोंबडी होती, बारकी होती. आज आलाय, आज हॅपी होली, हॅपी होली. आता आजा साऊंड घेऊन आलाय ना, चार्जर विसरलाय ना, बॅटरी लो आहे साऊंडची. आता घरात जाऊन चार्जर घेऊन येतोय. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आवडलाच असेल ब्लॉग तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब सगळा करा ना. अजून काय, अजून काहीतरी सांगायचं होता. हां, सबस्क्राईब करून ठेवा, फटाफट ब्लॉग येतील आता, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. भरोसा आहे ना माझ्यावर? हां नाही, हाय हसायला पाहिजे. <laughs> बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा. बाय.